आदमापूर येथे सद्गुरू संत श्री बाळूमामा यांचे समाधी मंदिर आहे. या ठिकाणी महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला सांगली ते आदमापूर एस टी बस सेवा सुरू होत आहे. तरी जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांनी आणि नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा ही विनंती. एस टी बसचे वेळापत्रक दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता सांगली एस टी स्टँडवरून बस सुटणार. ती बस श्री क्षेत्र आदमापूर या ठिकाणी रात्री आठ वाजता पोहोचेल. सदर गाडी आदमापूर या ठिकाणी मुक्कामी असून दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता तेथून सांगलीला निघेल. अमावस्येच्या वेळेनुसार एस टी बस सेवेच्या वेळेमध्ये बदल करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. तरी अधिक माहितीसाठी संपर्क साधावा. सांगली एस टी पूर्व विभाग शून्य दोनशे तेहतीस वीस तेहतीस तेरा पंचेचाळीस असे आवाहन करण्यात आले आहे. सदर सेवेसाठी विभाग नियंत्रण सुनील भोकरे, सौ भोसले, सौ माने, डेपो मॅनेजर घोगरे साहेब यांचे बहुमोलाचे सहकार्य लाभले. तसेच सद्गुरू संत श्री बाळूमामा यांचे सेवेकरी सर्व श्री चंद्रकांत जगताप, गजानन लोहार, लिंगाप्पा माळी, अभिजित शिंदे, दिलीप वडगावे, शंभू फारणे, चंद्रकांत सातपुते, प्रमोद बुकटे, संजय पाटील, संग्राम खराडे, जगदीश यशवंत, नितीन पाटील, किशोर भांडवले, मुकेश घोडके, हनुमंत हजारे, राहुल करजगार यांनी या कार्यासाठी उत्तम सहकार्य केलं.
श्री सद्गुरू संत बाळूमामा यांच्या कृपाशीर् आशीर्वादाने महिन्याच्या प्रत्येक अमावस्याला आपण सांगली ते आदमापूर अशी एस टी बस सेवा सुरू केली आहे. या सेवेसाठी सांगली आगारचे विभाग नियंत्रक मान्य श्री सुनील भोकरे साहेब, डी टी ओ मॅडम सौ वृषाली भोसले मॅडम, सहाय्यक अधीक्षक शीतल माने मॅडम, आमचे डेप्युटी डेपो मॅनेजर घोगरे साहेब, ए टी एस अधिकारी डोंगरे साहेब, तरी एस टीचे चालक वाहक यांचे आम्हाला सहकार्य भरपूर लाभले आहे. तरी मी जिल्ह्यातील सर्व भक बाळूमामा भक्तांना, नागरिकांना असे आवाहन करतो, या सेवेचा तुम्ही भरपूर लाभ घ्यावा, जेणेकरून आत्ता प्रत्येक अमावस्याला ही एस टी सेवा सुरू झालेली आहे. याच्याऐवजी ही दर रविवारी, दर एकादशीला किंवा कमीत कमी महिन्यातून एक चार एस टी बस सेवा सुरू व्हाव्यात आणि यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावे अशी मी सर्वांना आवाहन करतो.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
बाळूमामाच्या नावानं चांगलं, हलसीनाथाच्या नावानं चांगलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगलं.